वाटलेलं चिकन एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता मध्ये दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेला कांदा, एक चम्मच धना पावडर घालायचा आहे, मसाला दीड चम्मच इथं लाल मिरची पावडर घेतली, चम्मच जिरा पावडर घेतलेला आणि हे सर्व हाताने मिसळायचं आहे, म्हणजे की चिकनला सर्व मसाले असे एकसारखे लागले जातील. म्हणजे मिश्रणामधला आपण एक छोटासा गोळा घेऊन त्याचे गोल गोल असे गोळे तयार करून घेणार आहे. मग त्याला थोडंसं असं हाताने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे की हे मस्त कबाब तयार होईल. मस्त आपल्याला बुडवून घ्यायचं आहे. मग तापलेल्या तेलामध्ये एक एक मस्तपैकी सोडून घ्यायचं आहे आणि मस्त लाल रंगावरती आपल्याला छान असे बघा गोल्डन रंगापर्यंत आपले तळलेले आहे. कुठेही आपला कबाब बघा करपलेला नाहीये. मस्तपैकी त्याची पोह्याची कोटिंग बघा मस्तपैकी लाल अशी खरपूस झालेली आहे. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि घेते. तर हे कबाब तुम्ही पुदिना कोथिंबीरच्या चटणी सोबत खाऊ शकता किंवा मेयोनीज बरोबर तर खूपच छान लागतं.